भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, या मोदी सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. मोदी सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. देश बचाओ, संविधान बचाओ. राहुल गांधी, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. मोदी हटाव.
सरकारचं करायचं काय? नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
या मोदी सरकारचं करायचं काय? या मोदी सरकारचं करायचं काय? निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
नवीन संसदीय भवनवर काहींनी लक्ष वेधण्यासाठी हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये गॅलरीमधून लोकसभेमध्ये, संसदमध्ये, संसद भवनामध्ये उड्या घेतल्या. त्याचा जाब विचारण्याकरिता काँग्रेस व विरोधी पक्षाचे जेवढी सन्माननीय सदस्य होते, खासदार होते, त्यांनी हेच सांगितलं की सुरक्षा जी आहे ही आपली फेल झालेली आहे. यामध्ये भारताचे सर्व खासदार लोकसभेमध्ये बसलेले असतात. ही सुरक्षा का फेल झाली, या जबाबदार कोण? ज्या खासदाराने त्याला पास दिली होती तो कोण? याची याबाबत देशाचे पंतप्रधान मोदीजी यांनी अधिवेशनामध्ये येऊन त्याबद्दल त्याचं स्पष्टीकरण द्यावं. परंतु तसं न करता, कारण सुरक्षा म्हटल्यानंतर पंधरा पंधरा वीस वीस लाखाचा एक एक प्रतिनिधी, ठीक आहे, त्यांनी त्या ठिकाणी अश्रुधूर प्रमाणे ज्या आहेत कांड्या फोडण्याचा प्रयत्न केला, लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. त्याचं कारण काय होतं? प्रचंड महंगाई, बेरोजगारी, तानाशाही याविरुद्ध त्यांनी देशाचं लक्ष वेधण्याकरिता त्यांनी तो प्रकार केला. परंतु असा प्रकार जर कोणी दहशतवादी संघटनांनी जर केला असता तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्राणहानी होऊ शकली असती. म्हणून ज्या ठिकाणी संसद सुरक्षित नाही संसद भवनमध्ये, त्या ठिकाणी ती सुरक्षा व्यवस्था कशी आहे यासाठी प्रश्न विचारलेल्या सदस्यांना हिटलरशाहीप्रमाणे जवळपास एकशे त्रेचाळीस खासदार महोदयांचं निलंबन त्या ठिकाणी त्यांनी केलं. ही बाब लोकशाही विरोधी आहे, घातक अशी बाब आहे. म्हणून खामगाव मतदारसंघातील सर्व काँग्रेस जनाच्या वतीनं आज त्यांच्याविरुद्ध निषेध करण्याकरिता समस्त काँग्रेस जनाच्या वतीनं आज शांततेच्या मार्गानं या ठिकाणी निषेध आंदोलन केलं जात आहे.